आणि ह्या सोहळ्याच्या कार्यक्रमाला आपण प्रसिद्धी द्यावी ही माझी विनंती आहे. आदरणीय आपणच जाणता आहात, आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत गेल्या साठ वर्षात अतिशय अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यातला एक नंबरचा शेतकऱ्यांसाठी निर्णय जवळपास बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्ज माफी आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांसाठी संपूर्ण भारतात केली होती. त्याचबरोबर त्यांनी वीज माफी, शेतकऱ्यांच्या वीज बिलाची संपूर्ण माफी त्यांच्या कारकिर्दीत केली होती. सामाजिक दृष्टीने अतिशय संवेदनशील असणाऱ्या मराठवाडा विद्यापीठाच्या डॉ मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामांतर त्यांच्याच कारकिर्दीत झालं. आणखी दोन गोष्टी मी प्रामुख्याने दुर्लक्षित केल्या जातात, त्या अशा की पूर्वीच्या काळात महाराष्ट्रातली मुलं विना अनुदानित तत्वावर चालवल्या जाणाऱ्या इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजला कर्नाटक, तामिळनाडू, म मद्रास या ठिकाणी जात होती. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर या ठिकाणी विनो अनु विना अनुदानित इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेज सुरू करून इथल्या विद्यार्थ्यांनी बाहेर कर्नाटकमध्ये जाऊ नये म्हणून खास प्रयत्न आदरणीय पवार साहेबांनी केलेले आहेत. त्याचबरोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महिलांना पुरुषा एवढा म्हणजे फिमेल आणि मेल इक्वल हक्क प्रॉपर्टीत मिळावा अशी सुधारणा केली. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संस्थेत तेहतीस टक्के प्रतिनिधित्व पहिल्यांदा महिलांना आदरणीय पवार साहेबांनी दिलं. पुढं ते पन्नास टक्के महिलांना प्रतिनिधित्व दिलं. इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, त्या कॉलेजमध्ये जवळपास तेहतीस टक्के आरक्षण आदरणीय पवार साहेबांनीच दिलं. स्थानिक स्वराज्य संस्थेतलंच आरक्षण पाहून विविध ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेत आदरणीय पवार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आरक्षण दिलं गेलं. आपणाला माहीत नसेल तरी आपल्याला माहीत करून देतो, पूर्वी जे आपले पोलीस बांधव आहेत त्यांची हाफ पॅन्ट होती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत. पवार साहेब एकोणीसशे एकोणऐंशीला पुलचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर हाफ पॅन्टची फुल पॅन्ट पवार साहेबांनीच केली. आणि पोलिसांच्या स्टेशन डायरीची जी ड्युटी असते ठाणे अंमलदार चोवीस तासाची, त्याला आठ आठ तासाच्या शहर, आता ग्रामीण भागात पोलीस उपलब्ध असल्यामुळं नसल्यामुळं आठ आठ तासाची ड्युटी नाही. अजूनही ग्रामीण भागात चोवीस तासाची ड्युटी आहे, पण शहरी भागात ठाणे अंमलदार म्हणजे ठाणे अंमलदार तिथं इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी असतो, पोलीस उपनिरीक्षक शहरी पोलीस स्टेशन म्हणजे ज्याला आपण कमिशनर एरिया म्हणतो, तिथं आठ तासाची ड्युटी करायचा सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय पोलिसांच्या शारीरिक क्षमतेचा विचार करून पोलिसांना रिलीफ देण्याच्या दृष्टीने आदरणीय पवार साहेबांनी.
घेतला. आपल्या परिसरात सांगायचं झालं तर सिनार मास सारखा एक मोठा उद्योग की ज्याने हजारो लोकांना रोजगार दिला आणि आता आपल्या indapur तालुक्याच्या राहणीमानात ज्याच्यामुळं वाढ झाली, ही ही गोष्ट आदरणीय पवार साहेबांनी केली. Indapurचं विद्या प्रतिष्ठान आदरणीय पवार साहेबांमुळेच झालं. आदरणीय पवार साहेब आजही त्या विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. या विद्या प्रतिष्ठानमध्ये हजारो विद्यार्थी नर्सरी के जी पासून इंजिनिअरिंग पर्यंतचं शिक्षण घेत आहेत. त्याचा आपल्या Indapurच्या बाजारपेठेत सुद्धा Indapurची बाजारपेठ वाढण्यासाठी फार मोठा उपयोग झालेला आहे. या परिसरातलं राहणीमान उंचावं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फलोद्यान फळबागा ह्याच्यात आदरणीय पवार साहेबांनी क्रांती केली. शेततळ्यासाठी नव्वद टक्के अनुदान त्यांनी सुरू केलं. ड्रीप ड्रीप इरिगेशनसाठी ऐंशी टक्के अनुदान sharad pawar साहेबांनी सुरू केलं. निरा कॅनॉलवर लिफ्ट इरिगेशन हॉर्टिकल्चरच्या नावाखाली बोरी आणि काजळ परिसरातल्या लोकांना लोकांनी त्याचा जास्त विशेष फायदा घेतला. सगळीकडेच हॉर्टिकल्चरला लिफ्ट इरिगेशन म्हणजे उचलून पाणी घ्यायची परवानगी आदरणीय पवार साहेबांच्या काळात मिळाली. म्हणून आज बोरी काझड हा भाग कॅलिफोर्नियाच्या तोडीचा मानला जातो. एकट्या बोरीत तीन हजार एकर जवळपास आसपासच्या भागात द्राक्षाच्या बागा आहेत आणि हे सगळं केलं ते आदरणीय पवार साहेबांनी केलं. आणि सामाजिक समतोल सामाजिक समतोल राखण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. इथल्या Indapurची एम I D C असेल, एम I D C त्यांच्याच काळात सुरू झाली. अनेक नवीन कारखाने आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. राजकीय विरोधाचा अभिनिवेश न बाळगता कर्मयोगी शंकररावजी पाटील कारखाना असेल, निरा भीमा कारखाना असेल किंवा या हरणेश्वरला सुद्धा मदत करायचं त्यांनी ठरवलं होतं, पण हरणेश्वर काय त्या ह्याच्यापर्यंत आलं नाही. त्यांना त्यांनी भाग पाडलं. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला कर्ज देण्याचा आदेश आदरणीय पवार साहेबांनी दिला होता. ही परिस्थिती आहे आणि इतके इथल्या शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी इतका त्यांनी प्रयत्न केलेला आहे आजपर्यंत. म्हणून उद्या त्यांच्या नेतृत्वाखालीच या परिसराचा विकास होऊ शकतो. देशातलं एक उत्तुंग नेतृत्व आहे हे, जे या मोदी शहाच्या विरोधात लढत आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी अनेक लोक, अनेक विचाराची लोक आदरणीय पवार साहेबांच्या विचाराशी सहमत होऊन पक्षात प्रवेश करत आहेत. त्यांचं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उद्या आम्ही सर्वजण मिळून त्यांचं स्वागत करणार आहोत आणि त्यांना पक्षात सन्मानाची आणि अतिशय मानाची वागणूक दिली जाईल, अशी मी आदरणीय पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
मारुद्र पाटील साहेब, तुमच्या ऑफिसमध्ये मार्केट कमिटी होती तरी आप्पासाहेबांचा फोटो होता, म्हणजे कुठंतरी मनोमिलन हे आधीच झालेलं होतं का, किंवा तुमचं प्रेम आजही तसंच आहे जे पहिलं होतं?
प्रश्न.
मी सुरुवात करतो, परत प्रश्न विचारा.
पाटील साहेब, मी पाठीमागून एक प्रश्न विचारतो.
थांबा, आधी मला बोलू द्या आणि परत प्रश्न विचारा.
तुमचं मनोमिलन ऑलरेडी झालेलं आहे का? तुमचं पहिलं जी प्रेम आहे आप्पासाहेबांवरच.
आता आता मी बोलतो त्याच्यावर, फक्त आधी मला सुरुवात करू द्या आणि तुमच्या प्रश्नाला परत.
हम्म हम्म बरोबर.
उद्या भारत देशाचे माजी कृषी मंत्री व आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आप्पासाहेबजी जगदाळे, indapur नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भरतशेठ शहा यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटामध्ये साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करत आहेत. हा महत्वाचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajitpawar गटाला फार मोठा धक्का बसलेला आहे आणि भविष्यामध्ये जी सात तारखेला निवडणूक आहे, या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय आपल्या सर्वांच्या नेत्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना indapur तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आघाडी मिळण्यासाठी ह्या सर्वांची मदत होणार आहे. प्रथम मला सांगायचं की काल परवा कोणीतरी का पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी की पत्रकारांबद्दल जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण indapur तालुक्यामध्ये जी मलिदा गँग तयार झाली, ह्या मलिदा गँगला मलिद्याशिवाय काय दिसत नाही. मग आपलं पाप झाडण्या झाकण्यासाठी जर ती पत्रकारा जे लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो ह्यांच्यावर जर आरोप करत असतील त्याचा निषेध करणं हे आमच्यासारख्यांचं कर्तव्य आहे. दुसरं मला सांगायचंय की indapur तालुक्यामध्ये जो गावभेट दौरा चाललाय ajitpawar गटांचा, त्यामध्ये मोहोळचे आमदार या ठिकाणी प्रचार करताना असं दिसत आहे. मला या बाबतीमध्ये सांगायचं की पाठीमागच्या चार साडेचार वर्षामध्ये मोहोळच्या आमदारांना indapur तालुक्यामध्ये लक्ष घालू नये अशा काही सूचना देण्यात आल्या होत्या. मग आज मोहोळच्या आमदारांना इंदापूरच्या तालुक्यामध्ये प्रचाराला काय यावं लागतं का, तर मला आम्हाला अशी शंका उत्पन्न झालेली की ही जी मलिदा गँगची टोळी आहे ह्या टोळीमुळं indapur तालुक्यातील आमदारासहित सर्व कार्यकर्ते त्यांचे बदनाम झालेले. त्याच्यामुळं indapur तालुक्यातील जनतेचा, indapur तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत ह्यांच्यावर विश्वास राहिलेला नसल्यामुळं मोहोळच्या आमदारांना या indapurच्या ठिकाणी निवडणुकीसाठी बोलवण्याची पाळी ह्या indapur तालुक्यामध्ये आलेली आहे. याच्यावरूनच आपल्याला असं दिसून येतं की indapur तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनता आदरणीय पवार साहेबांच्या विचाराशी बांधील राहून, आदरणीय उद्धव साहेब यांच्या विचाराशी बांधील राहून, आदरणीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विचाराशी बांधील राहून सुप्रियाताईंना मोठ्या मतानं या indapur तालुक्यातून लीड मिळणार आहे. त्यामुळं आमच्या विरोधी जो प्रचार चाललेला आहे ह्या सर्वांची त्या मलिदा गँग जी आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसते. भविष्यामध्ये एक आठ दहा दिवसांनी ह्या मलिदा गँगला indapurमध्ये ज्या त्यांच्या गोंगड्या बैठका चाललेल्या आहेत त्या गोंगड्या बैठकाला अतिशय अल्प असा प्रतिसाद प्रत्येक गावातून आम्हाला तुमच्या मार्फतच कळतो. तर भविष्यामध्ये जर पुढच्या आठवड्यामध्ये ह्याच्यापेक्षा ह्या मलिदा गँगची अवस्था वाईट झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्याच्या काळामध्ये आम्ही शिवसेना असू द्या, काँग्रेस असू द्या आणि उद्याला जे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे, भरत शेठ शहा यांच्याबरोबर जे शेकडो कार्यकर्ते या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत ह्या सर्वांना आम्ही एकत्र घेऊन आदरणीय ताईंचं उद्याच्या indapur तालुक्याच्या जे लीड होतं गेल्या वेळेस सत्तर हजाराचं त्याच्यामध्ये कशी वाढ होईल ह्या आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही आज जे तळागाळातून साहेबांच्या विचाराच्या मागं जो मतदार उभा राहिलेला दिसतोय यामुळं मला आशा आहे की indapur तालुक्यातून भविष्यामध्ये आम्ही एक लाखापेक्षा जास्त मताची आघाडी घेऊ, एवढंच या निमित्तानं तुम्हाला आपल्या सर्वांना सांगतो.
मनोमिलन तुमचं झालं का? कारण मार्केट कमिटीला तुम्ही त्यांच्या विरुद्ध प्रचार केला होता.
राजकारणामध्ये तुम्ही आता जो प्रश्न विचारला, मार्केट कमिटीला आमचं थोडंसं काही विचारा माझ्या एकामेकाला पटलेलं नव्हतं, पण त्याच्या अगोदर सुद्धा आप्पासाहेब जगदाळे यांचा फोटो माझ्या ऑफिसमध्ये होता. मार्केट कमिटीला आम्ही जे काय त्यांच्याशी चर्चा केली त्यांना त्या आमच्या गोष्टी काही पटल्या नाहीत, पण त्यांचा नक्की आता आप्पासाहेबांना पश्चाताप होत असेल असं मला वाटतं. कारण त्यावेळेस जर आम्ही तिसरा पर्याय म्हणून आप्पासाहेब जगदाळे यांना विधानसभेचा उमेदवार म्हणून मी शिवसेनेत असताना जाहीर केलं होतं आणि त्या पद्धतीचं वातावरण सगळं indapur तालुक्यामध्ये झालं होतं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही थोडं अलिप्त झाल्यामुळं काय गोष्टी घडत गेल्या, पण जी काय ज्या काय चुका होत असतात त्या चुका सुधारण्याची सुद्धा सुद्धा राजकारणामध्ये येत असती आणि उद्याच्या त्या प्रवेशाच्या निमित्तानं ही राजकारणामध्ये संधी आता परत आलेली आहे.
तुमचं आणि त्यांचं बोलणं झालं का एवढ्यात दोन तीन दिवसात तरी?
हो, दोन दिवसामध्ये आमच्या दोन बैठका झाल्या आणि दोन बैठक घेऊन वकील साहेब होतो, मी होतो, अमोल शेठ होते, सगळे आम्ही सर्वजण होतो. सर्वांची आमची चर्चा झालेली आणि त्याप्रमाणे उद्याचा कार्यक्रम फायनल करण्यात केलेला आहे.
आता दोन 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 कारखान्याचे तुमच्याकडे व्हाईस चेअरमन येत आहेत, मग संचालक मंडळ काय ब- करणार आहे का प्रवेश?
पाटील साहेब, पाठीमागून एक प्रश्न विचारतोय,
कारण दोन्ही कारखान्याचे तुम्ही आता सांगितले की व्हाईस चेअरमन आपल्याकडे प्रवेश करतायत.
उद्याच्याला मार्केट कमिटीचे काय का
असंख्य कार्यकर्ते आहेत त्याच्यात, त्या आता ही चार पाच नावं आम्ही पुढे सांगितली, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत. आज आम्ही बाकीच्यांची नावं उघड करू इच्छित नाही. उद्या आपण ज्यावेळेस त्या कार्यक्रमाला याल त्यावेळेस प्रत्यक्ष पाहाल किती मोठी रांग आहे.
याचा हादरा कोणाला बसल, भाजप का राष्ट्रवादी?
कुठं
त्याचा हादरा
उद्याच्या प्रवेशाचा हादरा कोणाला बसल?
कोणाला हादरा बसले मराठी आम्हाला फायदा होईल एवढं.
आज आज सध्या नाही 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 आज सध्या सांगतो, आमच्या विरोधात आज इथं ajitpawar गटाचा उमेदवार आहे, त्याच्यामुळं आज ह्याचा हादरा ajitpawar गटाला बसतो.
आम्हाला आम्हाला फायदा होईल एवढंच.
आमचा एक प्रश्न आहे पाठीमागून, आप्पासाहेबांनी सतत पक्ष बदलल्यामुळे त्याचा तुम्हाला फायदा होईल का तोटा?
हा
असं काय नसतं राजकारणामध्ये.
आ
राजकारणामध्ये आपण पाहतो की देशाचे पंतप्रधान भोपाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणून जाहीर करतात अठ्ठावीस जूनला, आणि दोन जुलैला त्या आदरणीय पंतप्रधानाच्या त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणायचं की काय, ह्या महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट होती आणि दोन जुलैला अजितदादांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली जाते. मग भ्रष्टाचार कोणी केला? जर भ्रष्टाचार केलेला असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राहिलेल्या आदरणीय पवार साहेबांच्या गटात, तर आजपर्यंत ह्यांच्या चौकशा का झाल्या नाहीत?
भ्रष्टा-
आणि सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला.
भ्रष्टाचाराचा मुद्दा नाही पाटील साहेब, फायदा होईल का तोटा?
हा,
काय एक मिनिट एक मिनिट
आप्पासाहेब सतत पक्ष बदलतात.
सतत पक्ष बदलले,
एक मिनिट एक मिनिट आप्पासाहेब जगदाळे चार वेळा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला बहुमताने निवडून आलेत, जिल्हा परिषदेलाही निवडून आलेत, मार्केट कमिटीला त्यांच्या नेतृत्वाखालचा पॅनल प्रचंड बहुमताने निवडून आलाय. लोकांनी त्यांना स्वीकारलंय. तुम्ही म्हणजे लोक लोकांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलंय, लोक त्यांच्या पाठीशी आहेत, हे ह्या निवडणुका सिद्ध करतात. त्यामुळं तुम्हीच आता ओळखा त्याचा फायदा होईल का तोटा होईल.
तळागाळामध्ये शिरलेला माणूस आहे आप्पासाहेब, म्हणजे त्यामुळे त्याचा फायदा
हा हा
अध्यक्ष अध्यक्ष नव्या जुन्याचा मेळ कसा करणार?
शंभर टक्के होणारच आहे.
हे बघा, आम्ही आप्पासाहेब जगदाळे मी तर एकोणीसशे पंच्याण्णव साली सुद्धा आम्ही एकत्र काम केलंय. त्यावेळेस हर्षवर्धन पाटील अपक्ष उभं राहिले होते त्यावेळेस.
त्यावेळेस आम्ही एकत्र काम केले आणि आम्ही सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला इगो नसतो, ईर्ष्या नसते. सामाजिक काम करणाऱ्या माणसाला ते सगळं बाजूला ठेवूनच ते सामाजिक काम करत असतो. त्यामुळं एकदा विचाराची बांधिलकी स्वीकारल्यावर मेळ बसायला अडचण येत नाही. तुमची वैचारिक बैठक जर व्यवस्थित असेल, न हलणारी असेल, तर शंभर टक्के तुम्ही एकत्र काम करू शकता कोणाबरोबर.
अमोल शेट बोल, अमोल शेट बोल.
आता तुम्हाला आता तुम्हाला indapur शहरातनं मोठी ताकद शहा साहेबांच्या रूपाने मिळते. तुम्ही म्हणजे आता Indapur मध्ये कितीपर्यंत लीड घ्याल, कारण ते विद्यमान नगराध्यक्ष आहेत.
आणि त्याला जोडून एक आहे, शहा कुटुंबातील भरत शेठ नुसते येणार आहेत का नगराध्यक्ष आणि त्यांची पत्नी शेठ?
ते आता उद्या समजेल ना काय ते.
म्हणजे तुम्ही काय परत नाही, थांबा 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 तुम्ही काय परत ती अशी फुटाफुट घरात करायला लागला काय?
वेट आणि वॉच उद्या समजेल ना.
नाही, सध्या ती चर्चा आहे तशी.
अहो एकदा भरत शेट आला म्हणजे सगळं कुटुंब झालं ना, म्हणजे तुम्ही काय घरात आणि काय लावू नका. <laughs>
अजून एक प्रश्न आहे पाटील साहेब.
हा,
आप्पासाहेब जगदाळेंनी हर्षवर्धन पाटलाला विधानसभेला मिठी मारली होती आणि मार्केट कमिटीला भरणे मामाला मारली होती. आता मारणारी मिठी लोकसभेपुरती आहे का विधानसभेपर्यंत टिकणार?
ते आप्पासाहेब जगदाळेंनाच तुम्ही विचारा. अमोल अमोल शेट
उद्या उद्या चार वाजता देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आप्पासाहेबजी जगदाळे आणि त्यांचे सर्व सहकारी, विशेषतः indapur नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भरत शेठ शहा आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा उद्याच्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश होतोय आणि त्यांचं पक्षाच्या वतीनं आम्ही सगळेजण त्यांचं स्वागत करतोय. आणि जुना आणि नवा असा काही वाद न ठेवता आम्ही सगळेच एक दिलानं काम करून या इलेक्शनमध्ये सुप्रियाताईंचं मतदान कसं वाढेल याच्यावर आम्ही सगळेजण भर देणार आहोत. आप्पासाहेब आणि त्यांचे जे सहकारी त्यांचं काम हे तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. आप्पासाहेब हा जनमानसातला माणूस आहे. निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाची ताकद निश्चित वाढण्यास त्याची मदत होणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
शाळेत बोलायचं तुम्हाला, बोला.
हा, नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्ष यांच्या baramatiloksabha मतदारसंघाच्या आपल्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय सौ सुप्रियाताई सुळे यांचा प्रचार आम्ही गेले दोन महिन्यापासून सुरू केलेला आहे. आणि सर्वप्रथम ताईंचा जो कामाचा अहवाल होता तो अहवाल पत्रक आम्ही मतदारापर्यंत पोहोचवायचं काम केलं. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने ज्यावेळेस आम्हाला तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह आम्हाला दिलं ते चिन्ह आम्ही मतदारांपर्यंत पोहोचवायचं पण काम केलेलं आहे. आणि आता आणखी सुरू आहे. आता आमच्या कोपरा सभा सुरू आहे. या कोपरा सभामध्ये प्रत्येक गावातून आम्हाला एवढा भरपूर प्रतिसाद मिळत आहे की प्रत्येक माणसाच्या तोंडामध्ये तुतारीवाला माणूस, तुतारीशिवाय पर्याय नाही. सर्व महिला, युवक, वयोवृद्ध लोक हे ताईंच्या पाठीशी उभे आहेत आणि साहेबांच्या पाठीशी उभे आहेत की त्यांना जो मधला जो डिसिजन म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जुना पक्ष होता त्याच्यामध्ये जो डिवाइड झालं हे आणि त्यांनी जो स्वतःचा पक्ष आहे म्हणून त्यांनी खेचून घेतलं, चिन्ह खेचून घेतलं, हे लोकांना अजून कुठं रुजलेलं नाहीये. त्याच्यामुळं ही सर्व पवार साहेबांच्या विचारांची लोक ही पवार साहेबांच्याच पाठीशी राहिलेली आहेत, निष्ठावंत लोक. आणि तुम्हाला एक सांगायचे, मला एक प्रश्न सांगायचा आहे की गेल्या आठवड्यामध्ये की सेल्फी घेऊन कुठं खासदार होता येतं का, हे आमच्या समोरच्या विरोधकांचा एक त्यांनी कोपरा सभामध्ये एक प्रश्न केलेला होता. मला त्यांना एक उत्तर द्यायचंय की सुप्रियाताई सुळे यांनी पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून भरपूर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिलेली आहे, मुलींना सायकल वाटप केलेलं आहे, दिव्यांग लोकांना पण त्यांनी श्रवण यंत्र वाटप केलेलं आहे, साहित्य वाटप केलेलं आहे. आणखीन पवार साहेब वैद्यकीय कक्ष त्यांच्या माध्यमातून भरपूर शस्त्रक्रिया झालेल्या आहेत, भरपूर लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. अशी जर कामं आणि ह्या आपल्या लोकप्रिय खासदार प्रत्येक गावामध्ये जाऊन अडीअडचणी समजून घेऊन ह्या पार्लमेंटमध्ये त्यांनी मांडलेल्या आहेत आणि त्यांचे प्रश्न मांडण्याची पद्धत तर आपण सर्वांनी पाहिलेलीच आहे. मग अशा जर खासदार आपल्याला यांचं नेतृत्व आपल्याला लाभत असेल तर आपण पर नंतर त्यांना पार्लमेंट गाजवण्यासाठी का पाठवू नये? तर आम्हाला ही प्रत्येक indapur तालुक्याच्या प्रत्येक गावातून एवढा प्रतिसाद मिळत आहे की त्या मतदारांच्या विश्वासावरती मी सांगते की आम्ही एक लाखाच्या जास्तीत जास्त लीड indapur तालुक्यातून सुप्रियाताईंना आम्ही भरघोस मताने निवडून देणार आहे, एवढं बोलून
महारुद्र पाटील साहेब, आणखी कोण आहे का गळाला लागणार? एवढंच.
भविष्यात काय असतं राजकारणात, रात्रीत काय बी होऊ शकतं, त्यामुळं कोण येतील ते हळूहळू बघा तुम्ही.
नियोजित आहे का कोण आहे?
<laughs>
नाही काय आणखी भरपूर लोक.
हा
या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पत्रकारांचे मनापासून आभार.
वाचून आभार.
माजी तालुका अध्यक्ष विजयकुमार शिंदे उद्या स्टेजवर दिसणार का?
अहो, रोज दौऱ्यात आहेत, तुम्हाला माहित आहे, दौऱ्यातच आहेत रोज.
विजय कुमार शिंदे रोज आहे स्टेजवर, रोज आहेत, प्रचारात आहेत. हो.
दौऱ्यात आहे का?